तुम्ही आमच्या धर्मात आल्यास पैसे देऊ असं म्हणत धर्मांतर करण्यास दबाव टाकल्याप्रकरणी रवी फादर याच्यावर सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी संगीता कैलास रजपूत, राहणार भूषणनगर, वांगी रोड यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी संगीता यांना आरोपीने तुम्ही आमचा धर्म स्वीकारावा, आमचा धर्म स्वीकारल्यानंतर तुम्हाला दहा हजार रुपये मिळतात, ते पैसे तुम्ही दान केल्यास तुम्हाला पुण्य लाभेल, यासाठी तुम्ही फॉर्म भरून द्यावा असे वारंवार सांगत होता, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. संगीता रजपूत या आपल्या घरासमोर त्यांच्या मैत्रिणीसोबत बसलेल्या असताना आरोपीने धर्मांतराचे आमिष दाखविले. शिवाय त्यांच्या एका मैत्रिणीला धर्मांतर केल्यास तुमच्या मुलाचे लग्न होईल, दुसऱ्या मैत्रिणीला मी लाल रंगाचे पेय देतो, ते तुम्हाला प्यावे लागेल, कारण ते आमच्या धर्मात प्यावेच लागते, अशा प्रकारे दबाव टाकला, अशी फिर्याद संगीता रजपूत यांनी दिली आहे. याविषयी अधिक माहिती हिंदू महासभेचे शहर अध्यक्ष सुधाकर बहिरवाडे आणि शिवराज गायकवाड यांनी दिली. या संदर्भात सलगर वस्ती पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सलगर वस्तीतून अधिकारी करत आहेत.
दोन विधान विधान दोन विधानसभेमध्ये आता सध्या गोपीचंद पडळकरांनी त्याबद्दल आवाज उठवलेला आहे. पण गोपीचंद पडळकरांना काय गोप गोपीचंद पडळकरांना खोटं ठरवण्याचं काम हे इथले पादरी इथले हे करत आहेत. हे जे आहेत हे फक्त पूर्ण पूर्ण हिंदुस्थानी लोक आहेत. हे फार न फंडिंग त्यांना होतं, विदेशातून त्यांना फंडिंग होतं आणि फंडिंग झाल्यावर ते धर्मांतर कसं करायचं हे सर्व काही आपले इंग्रज गेले, पण इंग्रजांनी इथं काही आपले गद्दार लोकांना सोडून गेले आणि हे सगळं धना धर्मांतराचं काम करायला आम्ही धर्मांतर होऊन देणार नाही, उधळून शंभर टक्के लोक. जय श्रीराम. ख्रिश्चन कराचं कटकारसन चालू होतं. आज तिथल्या जागृत हिंदूने शिवराजदादाला सांगितलं, शिवराजदादाने आम्हाला बोलून घेतलं आणि तिथं हा सगळा कट उधळून लावलाय. तो आपल्या हिंदूंना वाईनमधनं ब्रेड गुंबून काहीतरी गोष्टी करण्यासाठी, हो का हे पत्र आहे का, हे पत्रक, ही त्याची डायरी, डायरीमध्ये अनेकाचे नंबर आणि पैशाचे व्यवहार आहेत काय. आणि हे सर्टिफिकेट हिंदूंना द्यायचे सर्टिफिकेट ख्रिश्चन झाल्यावर. हे धर्मांतर पूर्ण षडयंत्र आहे. तो सुद्धा धर्मांतरितच आहे, मूळ ख्रिश्चन नाही आहे काय, तो इथला नाही आहे, तो बाहेरनं कुठून तर आलेला आहे. आणि हे सगळ्या काही गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत. हो का, हे त्याच्या सगळ्या गोष्टी लोकांना दवाखान्यात दाखवणे, हे सगळे कागदपत्र, या या सगळ्या एवढा सर्टिफिकेट आहे. हां, हां,
हे बघा, हा माणूस हा माणूस दिसतोय का तुम्हाला? हा अक्षरशः दगडफेक करतो. जे लोक हिंदू मधले लोक ख्रिश्चन होत नाही असं त्याला समजल्यानंतर तो असा दगडफेक करतो आणि आजूबाजूच्या लोकांना कशा पद्धतीने त्रास होईल ह्याचा तो नेहमी पुरेपूर प्रयत्न करत असतो.
तुम्ही खाली घ्या, तुम्ही तुमचं बोलणं.
यांनी पहिला प्रयत्न असं केला की दहा वर्ष तिथं रहिवासी असल्याचं नाटक केलं आणि तिथली जागा बळकावली आणि ब बळकावून अजून ती जागा त्याच्या नावाने पण झालेली नाही आहे. ह्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे ती आहेत. आणि ह्याच्या अशा पद्धतीने हा काय करतो, ज्याच्या जे जे लोक बाबा कुठल्या तरी एखाद्या डॉक्टरांना बोलवतो, या मी तुमचा रोग बरा करतो किंवा अशा काहीतरी फॅसिलिटी ठेवतो की जेणेकरून लोक त्याच्यापर्यंत आली पाहिजेत. आणि अशा पद्धतीने आजूबाजूच्या लोकांना तो त्रास देतोच देतो. जर कुणी बाबा हिंदू लोक तयार होत नसतील ह्या गोष्टीसाठी तर त्यांच्या घरी जाणं, त्यांच्या घरासमोर मु मुतणं अशा पद्धतीने तो करत असतो, लघवी करत असतो. परत जे लोक बाबा जेवण वगैरे केलेले जे हाडं असतात मटणाची, ते त्यांच्या मुद्दामून त्यांच्यासोबत भांडण कुठल्या तरी कारणाने काढून त्यांच्यावरती राग आणण्या काढण्याचा प्रयत्न तो करत असतो. मला सांगायचं आहे की ह्याला चांगलीतली चांगली शिक्षा ह्याला मिळाली पाहिजे. धन्यवाद.
जय श्रीराम. मी सुधीर बहिरवाडे, हिंदू महासभा शहराध्यक्ष, Solapur. भूषण नगरमध्ये काही लोकांनी, फास्टर लोकांनी तिथे चर्च चालू केलं होतं आणि चर्च चालू करायचं त्यांचं कारण काय, जे वंचित लोक आहेत त्यांना धर्मांतरून घेणे, आमिष दाखवणे, अशा प्रकारे त्यांनी तिथं आपल्या काही हिंदू लोकांना आणि जे वंचित आहेत, जे त्यांना खरंच काय म्हणजे सुखसुविधा नाही, अशा लोकांना गाठून आमचा येशू असा आहे, आमचा येशू तसा आहे, आणि त्यांना वाईन म्हणणं, ब्रेडचे तुकडे घालून त्यांना भुलीचं औषध देऊन हे त्यांचा प्रकार तिथं आम्ही उघडकीस आणला. ज्यावेळेला आम्ही तिथं गेलो त्यावेळेला ते दहा पंधरा बायका तिथं होत्या आणि तो आपल्या देवदेवतांना राक्षस म्हणत होता, शैतान म्हणत होता, शिव्या देत होता. आणि काही बायकांना त्यांनी आपले बारके बारके एवढे डबे होते त्याच्यामधनं त्यांनी वाईन देत होता आणि ते जेणेकरून त्या बायकांना भूल पडली पाहिजे. आणि पुढचं काय करत होता हे आम्हाला म्हणजे विचार अजूनसुद्धा त्यात आम्ही खोलात जाणार आहे. आणि तिथं आम्ही गेला असता तिथं कोरे सर्टिफिकेट सापडले. मुंबईची एक चर्च चर्च एक चर्च आहे, तर चर्च ट्रस्टचे एक कोरे सर्टिफिकेट सा सापडले. त्या कोऱ्या सर्टिफिकेट सही व शिक्केसुद्धा आहेत. म्हणजे यांचा विषय काय की लगेच डायरेक्ट आपला धर्मांतर झाला की त्याला कुठं घेऊन जायचं नाही, त्याच्या नावाने सर्टिफिकेट द्यायचं, लिहून द्यायचं आणि त्याला आपल्यात घ्यायचं. हे असं त्यांचं काटकारस्थान चालू आहे. आम्ही ते काटकारस्थान हाणून पाडले आणि आपल्या त्याच्या एक वहीमध्ये एक आलेख होता, आलेख की दोन हजार वीसला एवढे धर्मांतरण झाले, पाचशे झाले, दोन हजार एकवीसला एवढे झाले, दोन हजार बावीसला तेवढे झाले, दोन हजार पंचवीसचा आकडा त्यांनी दोन हजार लिहून ठेवला होता का, असे त्याचा आलेख होता. मग असे कितीतरी धर्मांतर झालेले आहेत, हे आम्ही त्याचा शोध घेत आहोत. आणि आम्ही फडणवीस साहेबांना, गृहमंत्र्याला इथले कळवणार आहे की ज्या ज्या अनुसूचित जाती जमातीमधून ज्यांनी ज्यांनी आपल्या जातीवर नोकरी मिळवलेली आहे किंवा ते उदाहरणार्थ मोची असतील किंवा इतर समाजाचे असतील, अनुसूचित जाती, आणि त्यांनी परत धर्मांतर केलेलं आहे, की त्या अशा लोकांना जे कोर्टाच्या न्याय आदेशानुसार आम्ही त्यांची नोकरी घालवा आणि ज्यांना ज्यांना जे जे त्यांनी सरकारी सुविधा घेतात ते सुविधा बंद करा. पार ते रेशन कार्डचे सुद्धा आम्ही त्यांच्यावर मागणी करणार की हे सुद्धा त्यांचं सगळं बंद करा.
काल कोणते गुन्हे दाखल झाले?
काल त्यांनी पी आय साहेबांनी धर्मांतरांचे गुन्हे दाखल न करता त्याच्यावर त्यांनी आपलं धार्मिक भावना दुखावल्या असं त्या गुन्हा त्यांनी दाखल केलाय. पण आज आम्ही सी पी साहेबाला भेटून की ती कलमं वाढवण्यात यावी यासाठी आज मी निवेदन देणार आहे.
जय श्रीराम. मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. आमच्या लिंबेवाडी परिसरामध्ये काही जिहादी वृत्तीचे फादर प्रत्येकाच्या त्या भागात घरोघरी जाऊन आरोग्याच्या तपासणीचा एक ढोंग करून तिथल्या बायकांना, महिलांना आणि तिथल्या लहान लेकरांना घरी जाऊन बोलवायचं आणि बोलवून घरात प्रार्थना म्हणायला लावायचं आणि घरातच तो चर्च केलाय आणि प्रार्थना म्हणून त्यांनी एक नशिले असं पदार्थ वाईन त्यांना द्यायचं ब्रेडमध्ये घालून आणि त्यांना तुम्ही धर्म स्वीकारा, तुम्हाला पैसे मिळतो असं दिशाभूल करून त्या व्यक्तींना फसवण्याचं काम हा रवी फादर म्हणून जिहादी वृत्तीचा व्यक्ती त्या भागात केला. आणि आम्हाला असं कळालं, आम्ही घटनास्थळी जाऊन पोलिसांच्या मदतीच्या सहाय्याने त्या जिहादी व्यक्तीवर आम्ही धर्मांतरांचा कायद्याअंतर्गत त्यावर गुन्हा दाखल केला.
काय मागणी आहे तुमची नेमकी आता?
आमचं असं मागणे आहे की असं जिहादी वृत्तीचे लोक अनेक भागात राहतात आणि ढोंगी वृत्त करून आम्ही देवाच्या नावाने तुमचं देव शैतान आहे आणि असं हिंदूंना टार्गेट करून त्यांनी पैशाचा आमिष दाखवून असं दलितांना त्यांनी धर्मांतर करायचं काम करतात.
अ, या प्रकरणामध्ये सलगर वस्तीच्या अ, एका रहिवासी भागामध्ये अ, एका धर्माचा प्रचार करत असताना स्वतःच्या धर्माचा प्रचार करण्यासाठी इतर धर्मीयांबद्दल अभद्र भाषेत बोलून आणि धार्मिक भावना दुखावतील अशा पद्धतीचं वक्तव्य अ, केल्यावरून संबंधित अ, एरियातील लोकांनी आमच्याकडे तक्रार दिली होती. त्या संदर्भात संबंधित धार्मिक अ, धर्मप्रचारकास अ, इतर धर्मीयांच्या भावना दुखावल्या या संदर्भात अ, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे नव्याण्णव तीनशे पन्नासनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, तपासादरम्यान त्याला हजर करण्यात आलेला आहे. अजून अ, अटकेची कारवाई त्याच्यावर झालेली नाही. अ, तपास अजून त्याबद्दल सुरू आहे.